सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण पाहिले, बिदुंग आणि चंचलेला केवळ शिवपुराणाच्या श्रवणाने शिवलोक प्राप्त झाला. खरे तर शिवपुराण श्रवण करणे हे सुद्धा एक प्रकारचे व्रत आहे. आजच्या भागात आपण पाहणार आहोत त्याचे नेमधर्म. शिवपुराण श्रवण करणे हे जणू काही एक व्रतच आहे. ते श्रद्धेने श्रवण करावे. श्रवण करणाऱ्याने आणि वक्त्याने केलेला संकल्प हा नक्की पूर्ण होतो, म्हणून उत्तम संकल्प करावा. या कथांच्या श्रवण प्रभावाने त्यांचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात. निष्काम मनुष्यास मोक्ष प्राप्ती होते. भगवान शंकरांचा कृपाप्रसाद लाभून मनुष्य भवबंधनातून मुक्त होतो. शिवकृपेने त्यास भोग मोक्ष प्राप्त होतो. ज्यांना हे शिवपुराण श्रवण करायला मिळते त्यांचे आधीचे पूर्वजन्मीचे सुकृतसुद्धा असावे लागते आणि या श्रवणाने खरोखर जीवन सफल होते. माणूस भवसागरातून तरून जातो, सर्व कष्टांचे निवारण होते. आजच्या भागामध्ये पाहूया आपण की शिवपुराण श्रवणाच्या विधीची माहिती व्यासमुनींनी कशी सांगितलेली आहे. पहिल्या अध्यायात व्यासमुनी गंगा यमुनेच्या पवित्र संगम असलेल्या प्रयाग या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी काही ऋषी मुनींनी विशाल यज्ञ करण्याचे ठरवले. त्या यज्ञाचे वृत्त कळताच व्यास शिष्य त्या ठिकाणी उपस्थित झाले. सर्व ऋषींनी आनंदाने व्यासांच्या शिष्यांचे स्वागत केले. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात म्हणून सर्वांनी अतिशय आदराने त्यांचा सत्कार केला होता. त्याचबरोबर या सर्व ऋषीमुनींनी त्या शिष्यांकडे विनवणी केली की आपण साक्षात व्यासांचे शिष्य आहात आणि त्यांच्याकडून आपण अनेक कल्याणप्रद कथांचे श्रवण केले आहे. जर आम्हाला त्यातील काही कथा ऐकायला मिळतील तर तुमच्या येथे येण्याची पर्वणीच आम्हाला साधता येईल. पुढे आता कलियुग येणार आहे, त्यामुळे लोक पुण्यकर्मापासून परावृत्त होणार आहेत. ते दुराचारी होतील, समाज विस्कळीत होईल. लोकांना आध्यात्मिक, आधिदैविक आणि आधिभौतिक ताप सहन करावा लागणार आहे. कृपया आपण एखादा प्रभावी पण कलियुगातील लोकांच्या पापांचा नाश होईल आणि त्यांचा उद्धार होईल असा उपाय या निमित्ताने आम्हाला सांगावा. त्यानंतर व्यास शिष्यांना ऋषींची ही विनंती मान्य करावीच लागली आणि त्या सर्वांनी व्यासांकडून ऐकलेल्या शिवपुराणाच्या महतीचे वर्णन त्यांनी त्यावेळेस केले.
श्रवण, कीर्तन आणि मनन याचे महत्त्व किती आहे हे पटवून सांगण्यासाठी त्यांनी एक कथा सांगितली होती. फार पूर्वीची गोष्ट आहे. पराशर पुत्र व्यासदेव आमचे गुरु सरस्वती नदी तीरावर तपश्चर्या करत होते. तेव्हा सूर्यासमान तेजस्वी संतकुमार त्यांच्यापाशी आले. नित्य साधना झाल्यावर व्यासांनी डोळे उघडले. संतकुमारांना पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी अतिशय प्रेमाने त्यांचे आदरातिथ्य केले. प्रसन्न होऊन संतकुमार म्हणाले की हे महर्षी, आपण सत्याचे कायम चिंतन करावे, कारण श्रेयप्राप्तीचा हाच खरा मार्ग आहे. त्यामुळे जीवाचे कल्याण होते. कारण सत्य हेच फक्त शाश्वत आहे, सदैव राहणारे आहे. त्यावर कुठल्याही काळाचा प्रभाव पडत नाही. कारण कधी काळी यांनी मंदराचल पर्वतावर तपस्या करत असताना व्यासमुनींनी शिष्यांना मार्गदर्शन हे केलेले होते. तेव्हा साक्षात शिवशंकरांनी व्यासांना हे तत्व सांगितले होते आणि व्यासांनी ते तत्व आपल्या शिष्यांना सांगितले. श्रवण, मनन आणि कीर्तन हाच एकमेव परमार्थ प्राप्तीचा मार्ग आहे, मोक्ष प्राप्तीचा मार्ग आहे. पुढे मग ऋषींनी विचारले, एखादा मनुष्य जर ही साधने करण्यास असमर्थ असेल तर काय करावे? तेव्हा त्यांनी सांगितले की ज्यास शिवकथा श्रवण मनन करणे देखील जमत नसेल त्यांनी साधी आणि भोळी शिवमूर्तीची किंवा शिवलिंगाची पूजा करावी. नुसते जल अर्पण केले तरीसुद्धा तुमची पूजा भगवान शंकरांपर्यंत पोहोचते आणि त्या व्यक्तीचे निश्चित कल्याण होते. आजच्या भागात आपण श्रवण मनन याचे महत्त्व पाहिले. आता उद्याच्या भागामध्ये आपण पुढचा अध्याय पाहणार आहोत. विष्णू आणि ब्रह्म यांच्या वादविवादाचे कारण काय आणि त्याचे निराकरण कसे होते ते. आजचा हा भाग शिवचरणी समर्पित करून भेटूया पुन्हा उद्या नवीन कथेसह.